रविवार आणि आईचं न बोललेलं मन. आज रविवार होता. घड्याळ वाजलं, पण मन उठलं नाही. डोळे उघडले तेव्हा घर शांत होतं, पण त्या शांततेतही जबाबदाऱ्यांचा आवाज घुमत होता. आज मुलींचा एक्स्ट्रा क्लास होता. नेहमीसारखं उठून तयारी करायला हवी होती, पण आज शरीराने बंड केला होता. मन म्हणत होतं, आज नाही, प्लीज आज नाही. स्वयंपाक करायचा होता, लवकर खायला पाहिजे होतं, पण पाय जमिनीवर ठेवायचीही इच्छा नव्हती. ती अंथरुणातच पडून विचार करत होती, कोणीतरी केलं पाहिजे ना माझं काम. पण लगेच उत्तरही माहीत होतं, शेवटी सगळं आपल्यालाच करावं लागतं. ती स्वतःवरच चिडली. आई असूनही आज आई पण जड वाटत होतं. घरात सगळं होतं, मुलगी होती, घर होतं, कुटुंब होतं, पण तरीही एक मनात एक रिकामेपणा होता. तिला कोणाचं काही नको होतं, फक्त एक दिवस विश्रांतीचा. एक दिवस जिथे तिला आई नसून फक्त ती स्वतः असायचं होतं. शेवटी ती उठली नेहमीप्रमाणेच. कोणी सांगितलं नव्हतं, पण सवय होती जबाबदारीची. स्वयंपाक झाला, घर चालू झालं, दिवस पुढे सरकला. पण त्या रविवारी तिच्या मनाने एक गोष्ट ठरवली. मी वाईट आई नाही, मी थकलेली आई आहे. आणि कधीतरी थकलेल्या आईलाही विश्रांतीचा हक्क असतो. त्या रविवारी तिनं स्वतःला माफ केलं आणि तेच तिचं खरं सुट्टीचं क्षण होता. तर मित्रांनो, कशी वाटली कथा नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि अशाच नवीन गोष्टी पाहण्यासाठी किंवा ऐकण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला म्हणजेच हृदय कप्पा या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, टेक केअर.